रेस्टॉरंटमध्ये सूपमध्ये लघुशंका करणाऱ्या दोघांना तब्बल 3,09,000 डॉलरचा झाला दंड. सध्या सोशल मीडियावर गेल्या 1-2 वर्षांपासून अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आपण बघत आहोत. काही ठिकाणी थुंकी फळांना लावली जाते, काही ठिकाणी थुंकले जातात, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अन्नांमध्ये भेसळ केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर आपणास नेहमी पाहावयास मिळतात. असाच एक व्हिडिओ फेब्रुवारी महिन्यामध्ये सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये सूप, त्या सुपाच्या भांड्यामध्ये दोन तरुण लघुशंका करताना आढळून आले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ चीनमधील असल्याचं समजते. चीनमधील प्रसिद्ध हॉटस्पॉट रेस्टॉरंटमधील दोन तरुणांनी सुपाच्या भांड्यामध्ये लघुशंका केली होती. 17 वर्षीय दोन तरुणांनी दारूच्या नशेत सुपाच्या भांड्यात लघुशंका करून हा व्हिडिओ सोशल मीडियावर ऑनलाईन प्रसिद्ध केला होता. त्यानंतर या ठिकाणी टीकेची झोड उठली होती. मार्च महिन्यामध्ये हायडियल ओने 23 दशलक्ष युवांपेक्षा नुकसान भरपाईची मागणी केली होती. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. न्यायालयाने या प्रकरणामध्ये निकाल दिला आहे. या प्रकरणात शांघाय न्यायालयाने हा दंड ठोकावला आहे. सुमारे 3,09,000 डॉलरचा दंड हा ठोठावला आहे. न्यायालयाने हा दंड त्यांच्या पालकाकडून वसूल करण्यात यावा असे पुढे म्हटले आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. अखेर हा व्हिडिओ चीनमधील असल्याचं स्पष्ट होत आहे.